नमस्कार मी प्रवीण भास्कर बनकर आदरणीय नामदार श्री साहेब तथा आमचे काका आदरणीय श्री यांच्या व समस्तर येवलेकरांच्या नगर परिषद निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट तर्फे प्रभाग क्रमांक सात मधून उमेदवारी करत आहे आपण ही निवडणूक का लढत आहात मी माझ्या प्रभागातील मूलभूत साठी काम करण्यास तत्पर आहे तसेच श्री नामदार जगन्नाथजी भुजबळ साहेब यांच्या विकासात साथ देण्यासाठी निवडणूक लढवत आहे आपले प्रमुख उद्दिष्ट माझे प्रमुख उद्दिष्ट शहरातील दैनंदिन समस्या कमी करणे तसेच स्वच्छ कालने आणि रस्ते आणि नागरिकांना सहज मिळणारी सेवा लोकांना विचारलं तर उत्तर देणारी एक प्रतिनिधी अशी व्यवस्था उभी करण्याची आहे आपल्याला येवल्याबद्दल काय विशेष वाटते येवला तसा लोकांचा शहर आहे या शहराची क्षमता खूप मोठी आहे योग्य नियोजन केलं किंवा त्याच्यात आणखीन आपण प्रगती करू शकतो असे मला वाटते आपण इतरांपेक्षा कसे वेगळे आहात मी इतरांमधील लोकांमध्ये राहणाराच एक मनुष्य आहे एक नागरिक आहे मी लोकांमध्येच राहणारा सहज उपलब्ध होणारा एक छोटा कार्यकर्ता आहे माझे मी स्वतः घेतो आणि जागेवर अभिमानाने सांगेन अतिशय उत्तम होता लोकांनी मला मा, भाऊ म्हणून समजून अडी अडचणी सांगितल्या मी माझ्या परीने सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला व त्याच्यात मी सक्सेस झालो जसे तुम्ही बघितलं तर गार्डन छान झालेले मंदिर छान झालेले ग्रीन झिम छान झालेले स्ट्रीट लाईट छान झालेले सर्व सुविधा उपलब्ध केल्या पण यामागे एकच आहे सर्व मतदार नागरिक सोबत होते यंदाची निवडणूक गेल्या निवडणुकीपेक्षा कशी वेगळी आहे तसं निवडणूक ही निवडणुकीसारखीच असते पण माझा सहकारी सचिन धोर वर्षी आज आपल्यात नाहीये ते गेल्यानंतर जी आज उन्ही वाचते या आज खंत कशी व्यक्ती करावा अशी गुन्हे आहे आपण नागरिकांना काय वचन देत मतदार हा राजा असतो नागरिकांना पुढले खोटे वचन देता येत नाही जे शक्य होईल स्पष्टपणे होईल जे काम होईल ते वेळ करून देणे हेच खरे वचन राहील आश्वासन राहील आपल्याला लोकांना काय संदेश द्यायचा आहे मी समस्त एवढेकरांना हा जुरून विनंती करतो की दोन डिसेंबरला आपण महायुतीचे सर्व उमेदवार व घटक पक्षांचे उमेदवार यांना व मला मोठ्या स्वरूपात आशीर्वाद द्या मताच्या स्वरूपात आशीर्वाद द्या व जास्तीत जास्त मतदान हा लोकशाहीचा उत्सव आहे धन्यवाद